करते ध्यान उभे विटेवरी, करकटवरी ठेवून या. तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडीय तळपती श्रवणी, कंठू कौस्तुभनी विराजितो. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. देवाची ही द्वारी उभी क्षणभरी, तेने मुक्ती चारी साधनिल्या. असोनी संसारी जेन वेद करी, वेदशास्त्रे उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. यमुनेच्या तीरी तू येशील का, चोरून भेट मला देशील का? यमुनेच्या तीरी तू येशील का, चोरून भेट मला देशील का? सांग ना बोल ना, सांग ना बोल ना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. मथुरीच्या बाजारी येशील का, चोरून दही दूध खाशील का? मथुरीच्या बाजारी येशील का, चोरून दही दूध खाशील का? सांग ना बोल ना, सांग ना बोल ना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला.
खालची मुलं व्यवस्थित बसा.
एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा. एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा. सांग ना बोल ना, कन्हैया बोल ना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला.
वाराणसी गया पायली द्वारका, वाराणसी गया पायली द्वारका. परिणय तुका पंढरीचा, परिणय तुका पंढरीचा. वाराणसी गया पायली द्वारका, वाराणसी गया पायली द्वारका. पंढरीच्या लोकांनाही अभिमान, पंढरीच्या लोकांनाही अभिमान. पाय पडे जन एकामेका, पाय पडे जन एकामेका. वाराणसी गया पायली द्वारका, वाराणसी गया पायली द्वारका, वाराणसी गया पायली द्वारका, वाराणसी गया पायली द्वारका. होय तुका.
बघा, अतिशय सुंदर पद्धतीने त्यांनी या ठिकाणी अभंगाचं सादरीकरण समोर एक गवळण सादर करणार आहे.
गवळण म्हणते गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
माईक जवळ राहा.
गवळण म्हणते गवळणीला पुत्र झाला यशोदेला. एक धावे एकी पुढे ताटी वाटी सुरवंट वडे. एक धावे एकी पुढे ताटी वाटी सुरवंट वडे. वाण भरनिया ताटी यशोदेच्या गटाटी, वाण भरनिया ताटी यशोदेच्या गटाटी.
मोठ्याने म्हणा.
सुईणीची गलबल झाली दासी जनी हेच घाली.
माईक जवळ राहा.
सुईणीची गलबल झाली दासी जनी हेच घाली. गवळण म्हणते गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणते गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
गोड गोड तुझे नाम, किती गोड गोड तुझे नाम.
सर्व विद्यार्थी सावधान स्थितीमध्ये बसायचं.
माझ्या विठ्ठला, माझ्या विठ्ठला रे, माझ्या विठ्ठला, माझ्या विठ्ठला रे, किती गोड गोड तुझे नाम, किती गोड गोड तुझे नाम. नेसुनी पितांबर राहिला समोर, नेसुनी पितांबर राहिला समोर, आनंदी नाचती नाचती गोपाल, आनंदी नाचती नाचती गोपाल, किती गोड गोड तुझे नाम, किती गोड गोड तुझे नाम.
खाली बसलेले विद्यार्थी पटारे, पटारे मागचा पोटे.
टाळ मृदुंग मृदुंग वाजती, टाळ मृदुंग मृदुंग वाजती, हरिनाम उच्चारिती, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. किती गोड गोड तुझे नाम, किती गोड गोड तुझे नाम. पादा पाहता विठ्ठल मूर्ती, पादा पाहता विठ्ठल मूर्ती, भानुदासाची लागली समाधी, भानुदासाची लागली समाधी.
खाली बसलेली मुलं लक्ष द्या.
किती गोड गोड तुझे नाम, किती गोड गोड तुझे नाम.
खाली बसलेली मुलं लक्ष द्या. बघा, गवळण सादरीकरण केले. बघा, खाली बसून बडबड करायची खूप सोपी असते. प्रांजल सोनवणे लक्ष द्या.
निघाली पाण्याला निघाली पाण्याला, दैवर गागर पदर कमरेला, दैवर गागर पदर कमरेला, राधिका निघाली पाण्याला, राधिका निघाली पाण्याला, दैवर गागर पदर कमरेला, दैवर गागर पदर कमरेला.
आणि आता प्रांजल टिक्कल ही आपणा समोर अभंगाचं सादरीकरण करणार आहे.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. हे विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
बायांनो लक्ष द्या, काहींच लक्ष नाही. अतिशय सुंदर पद्धतीने ती अभंग या ठिकाणी अभंग म्हणते.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
वर पाण्याचा चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग.
ए चाल ते पोर पुढे, अरे चाल दोन चार जण पुढे, आणखी बडबड करणारे.
पहिल्या दिवशी आणले तृण, पहिल्या दिवशी आणले दूध, कृष्णदेवाने केले ओ धुंद, कृष्णदेवाने केले ओ धुंद. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग. दुसऱ्या दिवशी आणले ताक, दुसऱ्या दिवशी आणले ताक, कृष्णदेवाने कृष्णदेवाने मारिले हाक. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग.
तिसऱ्या
दिवशी आणले लोणी, तिसऱ्या दिवशी आणले लोणी, कृष्णदेवाने ओढिली वेणी, कृष्णदेवाने ओढिली वेणी. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग.
दोघे आपणा समोर एक गवळण सादर करणार आहे. सर्व विद्यार्थी बघा शांत बसा, शांततेमध्ये अतिशय शांत बसा.
असा कसा असा कसा देवाचा देव बाई ठकडा, देव एका पायाने लंगडा. गवळ्या घरी जातो कीर्तन करीतो, घेतो साधू संतांशी झगडा. एक जनार्दनी भिक्षा वाढे बाई, पाडी नवनीताचा सडा.
असा कसा देवाचा देवबाई चकडा, देव एका पायाने लंगडा. असा कसा देवाचा देवबाई चकडा, देव एका पायाने लंगडा. एका जनार्दनी भिक्षा वाढे बाई, पाडी नवनीताचा सडा.
देव एकनाथाचा बछडा.